नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले छान अशी रेसिपी, ती म्हणजे रताळ्याच्या घाऱ्या. तर रताळ्याच्या घाऱ्या हे खायला खूप छान लागते. मी एक वेळेस ट्राय केल्या होत्या आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी तर रताळे स्वच्छ धुवून घेतले आणि स्वच्छ धुवून पातेल्यामध्ये मी रताळे इथं उकडायला टाकले. पाण्यामध्ये आपल्याला रताळे उकडून घ्यायचे आहे आणि आता आपण रताळे उकडले की लगेच खाली काढून घेऊया. रताळे मस्त असे आपली इथं उकडले. रताळे आपल्याला छान नरम असे उकडून घ्यायचे. आता यातील पाणी काढून घेऊया. रताळे मी इथं प्लेटमध्ये काढून घेतले आणि थंड करून घेतले. रताळ्याच्या वरचे आपण छिलके काढून घ्यायचे. पूर्ण असे आपल्याला इथं छिलके काढून घ्यायचे. रताळ्यांचे मी इथं वरचे छिलके काढून घेतले. आता हे रताळे आपण हाताने मॅच करून किंवा किसणीने किसून घ्यायचे. तर मी इथं एक बाऊल घेतलं आणि किसणी घेतली. तर मी हे रताळे किसणीनं किसून घेते. किसणीनं किसल्यामुळं आपलं बॅटर एकदम सॉफ्ट येतं आणि आपल्याला पुऱ्या बनवायला पुऱ्यामध्ये कुठलेही गुठाळे वगैरे राहणार नाही. त्यासाठी आपण किसणीनं व्यवस्थित किसून घ्यायचं. तर आपला रताळ्याचा इथं सर्व किस तयार झाला आणि हा किस जवळपास 2 वाट्या किस असल्यामुळं मी त्यासोबत इथं 1 वाटी गूळ घेतला. एवढा गूळ आपल्या आता 2 वाट्यांना भरपूर होऊन जातो, कारण रताळे पण गोड असतात. तर गूळ मी इथं नरम घेतला आहे. कडक वगैरे गूळ असला तर तो आपण किसणीनं किसून घ्यायचा, जेणेकरून तो रताळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर हा गूळ आपल्याला इथं रताळ्यांमध्ये घालून घ्यायचा आणि आता आपल्याला हे व्यवस्थित गूळ आणि रताळे मिक्स करून घ्यायचे. गूळ रताळ्यांमध्ये मिक्स व्हायला लागला की गुळाला पाणी सुटायला लागतं. आपण दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर मी इथं ताट घेतलं आहे. आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित उंडा मळवता येणार नाही, त्यासाठी मी इथं ताटात काढून घेते. हे इथं मिश्रण ताटात काढून घेतलं आणि आता यामध्ये घालून घेऊया आपण विलायची पावडर किंवा दालचिनी. आता मी इथं इलायची पावडर यात मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेऊया. तर गव्हाचं पीठ आपल्याला एक सोबत नाही घालायचं आहे, जसं पाहिजे तसं आपण थोडं थोडं यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे किंवा आपण बेसन पीठ पण घालू शकतो थोडंसं.
मस्त असा आपल्या इथं घट्ट पिठाचा गोळा झाला. याला आपण आता छान व्यवस्थित मळून घ्यायचं. आता आपलं इथं मस्त असं रोस्ट झालं आहे आणि नरम पण झालं आहे, मुलायम. तर याच्या आता आपण पेढ्याच्या आकाराचा उंडा करून घ्यायचा किंवा पुरी लाटायला आपल्याला लागेल तेवढा पेढ्यापेक्षा थोडा मोठा घेतला तरी चालेल. आणि पुरी खाली चिपकत असल्यास आपण तेल पण लावू शकतो. आता यावरती मी तर थोडीशी आणखी खसखस घालून घ्यायची, खसखस त्याला चिपकून जाते. आणि प्लेट ठेवून आपण वाटीच्या साहाय्याने आपण ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या, म्हणजे सर्व पुऱ्या आपल्या एकसारख्या आकाराच्या येतील. त्यासाठी मी तर वाटीच्या साहाय्याने पुऱ्या कट करून घेतल्या. अशाच पद्धतीनं मी तर सर्व पुऱ्या बनवून घेणार आहे. सर्व पुऱ्या मी तर लाटून घेतल्या आणि आता आपण पुऱ्या फ्राय करून घेऊया. मस्त अशा सर्व घाऱ्या मी इथं तळून घेतल्या आहे आणि खूप छान फ्राय झालं आहे आणि खूप टम्म टम्म अशा फुगल्या आहे. मस्त अशा घाऱ्या आपल्या इथं तयार झाल्या आहे. तुम्ही पण ह्या घाऱ्या एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला ज्यांनी आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.